काय घेत, इथून सुरुवात केली. परीक्षा वगैरे काही घेतली नाही. कशाला गेलती, कशाला गेलती? तुम्ही इथून नमस्कार केला, मी जवळ जाऊन पाया पडले. धडधडीत खोटं. महादेवजी आणि सती कैलासाकडे जायला निघाले. मनोमन प्रतिज्ञा महादेवानं केली, या देहात सती आहे तोपर्यंत हिच्यासोबत मी पत्नीत्वाचा संबंध ठेवणार नाही, अशी मनोमन प्रतिज्ञा केल्यावर आकाशवाणी झाली. धन्य हो शिवजी, आप जैसी प्रतिज्ञा करने वाला दुनिया में दूसरा कोई नहीं है. सतीने विचारलं, अशी कोणती प्रतिज्ञा केली? तर आकाशवाणी झाली. महादेवजीला वाटलं हिला सांगावं तुझा त्याग केला दुःख होईल, आणि म्हणून विविध इतिहासातल्या गोष्टी सांगत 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 भगवान शंकर आणि सती कैलास पर्वतावरती आले. नेहमीच डाव्या भागाला बसायचं सतीचं आसन होतं, ते स्वतः महादेवानी उचललं, समोर मांडलं, सांगितलं सामने बैठो देवी. कृतीतून त्याग. सतीच्या लक्षात आलं, डाव्या भागाला बसण्याचा माझा अधिकार संपला, समोर.